Bureau report news desk, Mahanagar news, Ahmednagar.
कर्जत शहरातही बौद्ध पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. राजीव गांधी नगर इथे बुद्ध प्रतिमा पूजनास मान्यवरांची उपस्थिती होती.
बुद्ध पौर्णिमेनिमित्त कर्जत येथील राजीव गांधी नगर इथे बुद्ध प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटरे, पत्रकार भरत वेदपाठक, सिद्धार्थ वसतिगृहाचे अधीक्षक प्रमोद भैलुमे, परिवर्तन वाचनालयाचे पन्हाजी कदम, दीपक समुद्र, रोहन कदम, बोकेफोडे सर आदींसह अनेक मान्यवरांच्या हस्ते बुद्ध प्रतिमेसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटरे, पत्रकार भरत वेदपाठक यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भास्कर भैलुमे यांनी केलं, तर पोळ यांनी बुद्धवंदना सादर केली. शेवटी शिवाजी भैलुमे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजन राजीव गांधी नगरमधील तथागत मित्र मंडळाच्या वतीने बबन भैलुमे, शिवाजी भैलुमे, दादा भैलुमे, कृष्णा कदम आदींनी केलं. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report news desk, Mahanagar news, Karjat.